हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. तर आज आहे अक्षय तृतीया आणि हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे आणि हा सण साडेतीन मुहूर्तापैकी खूप शुभ मुहूर्त मानला जातो. आणि ह्या दिवशी सोने चांदी खरेदी करणे किंवा घर घेणे, वास्तुशांती करणे इत्यादी असे अजून वस्तू खरेदी करणे खूप शुभ मानलं जातं. आज इतका शुभ दिवस आहे म्हणून सांगू, आज अक्षय तृतीया पण आहे आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आज आम्ही गावी जायला निघणार आहोत. ऑलमोस्ट पॅकिंग सगळी झालेली आहे. इथे मुंबईत एवढं गरम होतं ना, त्यासाठीच गावी जायचा आनंद म्हणजे हा माझा दुप्पट झालेला आहे. जवळजवळ महिना झाला असेल मी दिवस मोजत आहे, कधी एकदा जाईन. तर असो, सकाळी लवकर उठून मी बाहेरची फरशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हे सगळं पाणी खराट्याने मारावं लागतं, नाहीतर मग दुसऱ्यांच्या दारात जाऊन साचतं. तर इथे मी उंबरा पूजण्याची तयारी सुरू केलेली आहे. यामध्ये रांगोळी, हळदी कुंकू, दारासाठी तोरण आणि हळदीचं लेपन. तर इथे मी पहिला बाहेरचा उंबरठा स्वच्छ असं पाण्याने धुवून घेतला आहे. त्यानंतर मी जे हळदीचं लेपन केलं आहे ते पूर्ण उंबरठ्याला लावणार आहे. हे हळदीचं लेपन मी फक्त आपण जी घरात वापरतो ती हळद घेतली आहे आणि त्यात थोडंसं पाणी घालून मिक्स केलं आहे आणि हे अशा पद्धतीने पूर्ण उंबरठ्याला ही लेपन लावायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याला हळदी कुंकूची पाच बोटे मी लावलेली आहेत आणि अशा पद्धतीने मी पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर उंबऱ्यावर दोन्ही साईडला मी लक्ष्मींची पावलं अशी रांगोळीच्या साहाय्याने काढलेली आहेत, एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. रांगोळी काढून झाल्यानंतर मी तिथे हळदी कुंकू वाहून, फूल वाहून नमस्कार केलेला आहे. त्यानंतर मी दारात रांगोळी काढायला घेतलेली आहे. छोटी रांगोळी काढली आहे, बट ऑलरेडी फरशीवर ते ऑइल पेंटने काढलेलं आहे, त्यामुळे ती रांगोळी दिसतच नाही, पण छोटी का असेना काढलेली आहे. त्यानंतर दरवाजाला मी छान असं तोरण बांधलेलं आहे आणि या तोरणामुळे दरवाजाला खूप छान अशी शोभा येते, तुम्ही बघू शकता. त्यानंतर दरवाजाही स्वच्छ ओल्या ओल्या फडक्याने पुसून घेतला आहे आणि त्यानंतर ह्याच्यावर हळदी कुंकवाने स्वस्तिकही काढलं आहे. तर तुम्ही स्टार्टिंगच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की मी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे केली आणि बाहेर पाणी मारलं, पहिला उंबरा धुवून घेतला आणि त्याला हळदीचं लेपन, हळदी कुंकू वगैरे वाहिलं आणि एक छोटीशी रांगोळी काढली. त्यानंतर माझी देवपूजा पण झालेली आहे, दाखवते तुम्हाला.
छान अशी देवपूजा झालेली आहे. आणि आज देवाऱ्यातला जो कलशावरती नारळ असतो तो खूपच वाढला होता, त्यामुळे आजचा चांगला दिवस बघून मी तो नारळ चेंज केला आहे आणि तो नारळ मला गावी न्यायचा आहे. आणि मला वाटतंय प्रत्येक मुंबईकर असेल तो देवाऱ्यातला जो नारळ असतो उगवलेला तो हंड्रेड पर्सेंट गावीच नेतो. तर दाखवते चला तुम्हाला. तर हा बघा नारळ किती मोठा वाढलेला आहे. आणि माझ्याकडे ही जी बॉटल होती ती मी कट केली आहे आणि त्यामध्येच तात्पुरतं दिवसभर ताजं राहावं म्हणून आता या खिडकीत ठेवते मी बाहेर आणि संध्याकाळी जाताना मग घेऊन जाऊ गावी. चला तर चला आता कामाला लागूया. युवांश अजून झोपला आहे, तो उठायच्या आधी मी पहिला कपडे धुवून घेते कारण संध्याकाळपर्यंत ती वाळली पाहिजेत. चला आजचा दिवस मला वाटते खूपच हेक्टिक जाणार आहे. आज कामच आवरणार नाही आहेत, एक झालं की एक, एक झालं की एक चालूच. चला. जसं की मी व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे आज दिवसभराचं मला काहीही शूट करता आलं नाही आहे. आजचा दिवस खूप म्हणजे खूपच धावपळीचा गेला आहे. आम्ही संध्याकाळी सहा वाजता निघालो आहे. आमची बस आहे ती कुर्ला डेपोवरून आहे साडेसात वाजता. तर आता इथून आम्ही ऑटो करून स्टेशनला गेलो. तिथून ट्रेनने आम्हाला कुर्ला स्टेशनला जायचं आहे. आणि आमचं सामान बघा केवढं आहे.
हा ठीक आहे, पकड.
कुठून जायचं?
तिकडे चढा पाहिजे ना. हम्म.
इथे बघू शकता आम्हाला बसायला तरी जागा मिळाली नशीब. इथे पूर्ण हे सगळे लोक मुंबईहून गावी जाणारे चाकरमानी आहेत सुट्टीसाठी. आणि आता सध्या गडहिंग्लज आजरा साईडच्या सगळ्या यात्रा वगैरे चालू आहेत, त्यामुळे फुल म्हणजे फुल गर्दी आहे. आणि संध्याकाळी चार साडेचारची बस आहे ती संध्याकाळी सात आठ वाजता येते. आमच्या बसचा टायमिंग साडेसात आहे आणि जवळजवळ मला वाटते दोन तास बस लेट झाली आहे.
इकडे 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 असं आहे, असं आहे.
ए
मला मला
पिल्लू मम्माला मम्माला चाचू कुठे? चाचू आवाज दे चाचूला, आवाज दे.
हा, बस बस बस.
युवांशचे जे चाचू आहेत त्यांना आमच्या बसमध्ये तिकीटच नाही मिळालं. ते दुसऱ्या बसमध्ये आहेत. एकाच दिवशीचं तिकीट आहे पण थोडं पुढे मागे झालं आहे, त्यामुळे युवांशला खूप चाचूची आठवण येत आहे.
फोटो तर मा- ओळखत नाही, दोन आहेत महेश गोयलकर. हा?
मला वाटते बाहेर पडायला दोन तास लागतील मुंबईच्या.
हा हा नाव ऐकून माहित आहे. तिकडे आहात ना तुम्ही त्या ब्लॉकच्या गल्लीला?
चला, थोडा लेट झाला पण पोचलो व्यवस्थित आम्ही. आता हे आहे गडहिंग्लजचं बस स्टँड. तर आम्ही यायच्या आधीच बस साडेसात वाजताच गेली होती आणि आम्ही पोचलो आठ सव्वा आठ वाजता. तर रिक्षा करायची आता आणि रिक्षा करून मग आम्ही चाललो आहे गावी आमच्या.